नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. आज मी जात आहे, मला एक नवीन कंटेंट मिळालेला आहे. माझे बाबा एक लाकूड आम्ही आणायला चाललेलो आहे घरासाठी. चला बघूया, तुम्हाला मी दाखवतो आजच्या व्लॉगची मजा. झाला ना रेकॉर्ड. मला माझे बाबा दिसलेले आहे, ते त्या ठिकाणी सायकल घेऊन तिकडे उभे आहे. आता मी तिथे जातो आणि त्यांना हेल्प करतो. हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलो आहे. एवढं मोठं खोड आम्ही सायकलनी आमच्या घरी नेत आहे. एवढं जाईन का जी?
जाईन ना.
हा, पकड पकडू का? हा, पहिले आम्ही ठेवून घेतो हे, नंतर मग तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. तर आम्ही खोड सायकलला बांधला आहे, तर आम्ही याला घरी घेऊन जात आहे. दिसत आहे का माहीत नाही. मला घरी नेल्यावर तुम्हाला याच्या बाकीचे पिक्चर दाखवतो आम्ही. जमून का? म्हणजे म्हणजे पाहिजे खाली. मग मित्रांनो, आम्ही आमच्या घराजवळ पोचतच आहे. बाबांनी हे चुलीमध्ये लावण्यासाठी इंधन जे फ्रीमध्ये निसर्गाकडून मिळालेलं आहे आम्हाला, ते आम्ही घेतलेलं आहे. तर आम्ही आमच्या घरी पोचलेलो आहे. चला, मी नाव काढण्यास मदत करतो पप्पांना. तर आम्ही याला आणून, कारण की हे ओलं लाकूड आहे, याला हे जेव्हा सुकेल तेव्हा हे आमच्या कामी येईल. तर आजचा व्लॉग आम्ही इथे संपवतो. Thanks for watching.